गेल्या वर्षभरापासून पुण्यातलं ससून रुग्णालय आणि तिथे होणारे गैरप्रकार सातत्यानं चर्चेत येत आहेत. ललित पाटील अंमली पदार्थ प्रकरण, वेदांत अग्रवाल प्रकरणात रक्ताच्या नमुन्यांची झालेली अदलाबदल यामुळे ससून रुग्णालय गुन्हेगारांचा अड्डा झाल्याचे आरोपही विरोधकांकडून सरकारवर करण्यात आले. त्यामुळे ससून रुग्णालयात उपचारांसोबतच गैरप्रकार होत असल्याची टीकाही सातत्यानं होते. ससूनमधला असाच एक गैरप्रकार सध्या समोर येतोय. ससूनमधून बेवारस रुग्णांना रात्रीच्या वेळी निर्जनस्थळी सोडून देत असल्याचा प्रकार सध्या समोर आल्यामुळं मोठी खळबळ उडाली आहे. ससूनचे डॉक्टरच हा गैरप्रकार करत असल्याचं समोर आल्यामुळं ससूनच्या कारभारावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. हे सगळं प्रकरण नक्की आहे काय? ससूनमधून बेवारस रुग्णांना नक्की कुठे नेलं जायचं? हा सगळा प्रकार नेमका कसा उघडकीस आला आणि ससून रुग्णालयावर आजवर कोणते आरोप झालेत, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bol bhidu. ससून सरकारी रुग्णालय असल्यामुळं राज्यभरातून गरीब रुग्ण इथे उपचारासाठी येतात. त्यासोबतच काही बेवारस रुग्णांनाही इथे काही एन जी ओ मार्फत भरती करण्यात येतं. त्याचप्रमाणे आस्क संस्थेचे दादासाहेब गायकवाडी अशा बेवारस रुग्णांवर उपचार करण्यासाठी त्यांना ससून रुग्णालयात भरती करायचे. हे काम करत असतानाच त्यांना ससून रुग्णालयातील बेवारस रुग्ण गायब होण्याचा गैरप्रकार लक्षात आला. ज्या बेवारस रुग्णांना चालता येत नाही, बोलता येत नाही, अशा रुग्णांना ससूनमध्ये भरती केल्यानंतर काही दिवसांनी जेव्हा त्याची विचारपूस करण्यासाठी गायकवाड जायचे तेव्हा तो रुग्ण तिथे नसल्याचं त्यांना कळायचं. रेकॉर्ड तपासल्यानंतर संबंधित रुग्ण तिथून पळून गेल्याची माहिती रुग्णालय प्रशासनाकडून देण्यात यायची. आता ज्या रुग्णांना पाय नाहीत, ज्यांना शरीराची हालचालही करता येत नाही, असे रुग्ण पळून कसे काय जाऊ शकतात याचं उत्तर गायकवाड यांना मिळत नव्हतं. डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये पुण्यातल्या नारायणपेठ परिसरातून एका सत्तर वर्षांच्या बेवारस रुग्णाला गायकवाड यांनी ससून रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं होतं. त्या रुग्णावर ससूनच्या वॉर्ड नंबर चाळीस मध्ये उपचार सुरू होते. दुसऱ्या दिवशी गायकवाड त्या रुग्णाची चौकशी करण्यासाठी ससून रुग्णालयात गेले तेव्हा तो रुग्ण तिथून पळून गेल्याची माहिती त्यांना देण्यात आली. सत्तर वर्षांच्या या रुग्णाला नीट चालताही येत नव्हतं, त्यामुळं असा रुग्ण पळून कसा काय गेला हा प्रश्न गायकवाड यांना पडला. म्हणून गायकवाड यांनी या प्रकाराची माहिती ससूनच्या सीएमओंना देऊन सीसीटीव्ही फुटेज तपासण्याची मागणी केली. त्यावेळी पहाटे तीनच्या सुमारास ससूनमधील बार्बर कर्मचारी आणि डीएम कॉन्ट्रॅक्टर कर्मचारी एका स्ट्रेचरवरून त्या रुग्णाला बाहेर घेऊन जात असल्याचं सीसीटीव्हीमध्ये दिसून आलं. तेव्हा याबाबतची तक्रार गायकवाड यांनी ससूनच्या डीनकडे केली. त्यानंतर रुग्णालयाकडून ती व्यक्ती कुठे गेली, त्याचं पुढे काय झालं याची माहिती ससूनच्या प्रशासनाकडून गायकवाड यांना देण्यात आली नाही. माहितीच्या अधिकारातही हा प्रश्न विचारल्यानंतर त्याचं उत्तर देता येणार नाही, त्याची माहिती उपलब्ध नसल्याचं गायकवाड यांना सांगण्यात आलं. तसंच त्या दोन कर्मचाऱ्यांना निलंबित केल्याची माहिती ससूनकडून देण्यात आली.
पण या प्रकारानंतर ससूनमध्ये बेवारस वयोवृद्ध किंवा जखमींना भरती केल्यानंतर त्यांच्यावर पूर्ण उपचार न करता तिथले डॉक्टर स्टाफच्या मदतीनं कुठेतरी सोडून देत असल्याचा प्रकार गायकवाड यांच्या लक्षात आला. त्यामुळे या रुग्णांना कुठे नेलं जातं, त्यांचं पुढे काय होतं याचा छडा लावण्याचं गायकवाड यांनी ठरवलं. त्यासाठी त्यांनी एक सापळा रचायचं ठरवलं आणि या कामात त्यांनी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते रितेश गायकवाड यांची मदत घेतली. एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये रितेश गायकवाड आणि दादासाहेब गायकवाड यांनी ससूनच्या बाहेर सापळा रचायला सुरुवात केली. रितेश गायकवाड रिक्षाचालक असल्यानं ते रोज रात्री रिक्षा घेऊन ससूनच्या बाहेर थांबायचे आणि इथल्या रुग्णांना कुठं घेऊन जातात त्यावर लक्ष ठेवायचे. पण गेल्या तीन महिन्यात त्यांना असा कोणताही प्रकार आढळून आला नसल्यानं छडा लागत नव्हता. पण तरीही हे दोघं रोज ससूनच्या बाहेर सापळा लावत राहिले. अखेर बावीस जुलैला त्यांच्या प्रयत्नांना यश आलं. बावीस जुलैच्या रात्री बारा वाजता रितेश गायकवाड आपली रिक्षा घेऊन ससूनच्या आउटगेटजवळ उभे होते. तेव्हा साधारण एकच्या सुमारास ससून रुग्णालयातील एक डॉक्टर आपली बाईक घेऊन कुणाला तरी शोधत असल्याचं रितेश यांनी पाहिलं. काही वेळानं हा डॉक्टर आपली बाईक घेऊन रितेश यांच्या रिक्षेपाशी आला आणि रितेश यांच्याशी बोलायला त्यानं सुरुवात केली. एक पेशंट है, उसे छोडना है असं त्यानं रितेश यांना सांगितलं. तेव्हा रितेश यांनी किधर छोडना है असं डॉक्टरला विचारलं. तेव्हा त्यानं दिलेलं उत्तर खूपच धक्कादायक होतं. उसको दस से पंधरा किलोमीटर तक कहा भी छोड दो, वहां से वो वापस ना आ सके असं डॉक्टरनं रितेश यांना सांगितलं. त्याच्या या उत्तरावरून ज्यासाठी आपण तीन महिन्यांपासून सापळा लावतोय त्याचा उलगडा होणार याचा अंदाज रितेश यांना आला. त्यांनीही लगेच कहा तक छोडू उसको, उसके साथ कोई तो रिश्तेदार चाहिए असं डॉक्टरला सांगितलं. तेव्हा तू नया है क्या, इधर पहली बार आया है क्या असं डॉक्टरनं रितेश यांना विचारलं. तेव्हा रितेश यांनी मी पहिल्यांदाच आलोय असं त्याला सांगितलं. तेव्हा आमचा रिक्षावाला आज नाहीये, तो गावी गेलाय, त्याला सगळं माहीत होतं, त्याला पाचशे रुपये दिले की तो आमचं काम व्यवस्थित करायचा असं त्या डॉक्टरनं रितेश यांना सांगितलं. तेव्हा तुम्ही असं रोज करता का, हे पेशंट नक्की कोण असतात असं रितेश यांनी विचारल्यावर आम्ही बेवारस पेशंट्सना सोडण्याचं काम करत असून रोज किमान असे तीन पेशंट्स तरी आपण सोडत असल्याचं डॉक्टरनं सांगितलं. आता डॉक्टर आपल्या सापळ्यात अडकत असल्याचं लक्षात येताच रितेश यांनी आप मेरा नंबर ले लो और ऐसा काम होगा तो मुझे बताओ असं त्याला म्हटलं. तेव्हा डॉक्टरनं त्यांचा नंबर घेतला आणि मैं आपका नंबर हमारे डॉक्टर व्हाट्सएप ग्रुप में डाल देता हूं, जब भी ऐसे किसी को छोड़ना होगा तो डॉक्टर आपको फोन करेंगे असं त्यानं रितेश यांना म्हटलं. यानंतर डॉक्टरनं कोणाला तरी फोन करून रिक्षा मिळाल्याचं सांगितलं आणि त्यानं रितेश यांना रिक्षा गेट नंबर एक मधून आतमध्ये असलेल्या पाण्याच्या टाकीजवळ आणायला सांगितली. या पाण्याच्या टाकीजवळ अंधार असल्यानं तिथे काहीही स्पष्टपणे दिसत नव्हतं. साधारण रात्री दीड वाजता ससूनच्या नवीन अकरा मजली बिल्डिंगमधून एक डॉक्टर स्ट्रेचरवरून दोन्ही पाय नसलेल्या एका तीस ते बत्तीस वर्षीय रुग्णाला घेऊन तिथे आला. दोन्ही डॉक्टरांनी त्याला रितेश यांच्या रिक्षात ठेवलं आणि आपल्या मागे रिक्षा घेऊन यायला सांगितलं.
पुणे रेल्वे स्टेशन मार्गे रुबी हॉल, शादलबाबा दर्गा रोड असं करत त्यांनी आपली बाईक विश्रांतवाडी पोलीस स्टेशन जवळच्या मेंटल हॉस्पिटलकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला थांबवली. तिथल्या एका वडाच्या झाडाखाली त्यांनी रितेश यांना रिक्षा थांबवायला सांगितली आणि रिक्षेतल्या रुग्णाला त्या वडाच्या झाडाखाली एका आडबाजूला सोडून दिलं. त्यानंतर रितेश यांना पाचशे रुपये देऊन ते दोघंही तिथून निघून गेले. हा सगळा प्रकार रात्री दोन वाजता रितेश यांनी गायकवाड यांना फोन करून सांगितला आणि गेले तीन महिने सुरू असलेल्या त्यांच्या प्रयत्नांना यश आलं. या सगळ्या प्रकाराची माहिती गायकवाड आणि रितेश यांनी पोलिसांना दिली. दोन्ही पाय नसलेल्या त्या बेवारस रुग्णाला एका रस्त्याच्या कडेला फेकून दिल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि ससूनमधल्या गैरप्रकारावरून संताप व्यक्त करण्यात आला. गायकवाड यांनी याबाबत येरवडा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली असून कलम एकशे पंचवीस अंतर्गत दोन्ही डॉक्टरांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. जो डॉक्टर रितेश यांना या कामासाठी घेऊन गेला त्याचं नाव डॉक्टर आदी असल्याची माहिती मिळत असून त्याच्या सहकार्याचं नाव अजूनही कळलेलं नाही. दरम्यान येरवडा पोलिसांनी हे प्रकरण बंड गार्डन पोलीस स्टेशनमध्ये वर्ग केलं असून हा व्हिडिओ शूट होईपर्यंत पोलिसांकडून कोणालाही ताब्यात घेण्यात आलेलं नाहीये. दरम्यान या प्रकरणी बंड गार्डन पोलिसांनी चौकशी सुरू केली आहे. एका गरीब बेवारस रुग्णाला ससूनमधून अशा प्रकारे एखाद्या निर्जन स्थळी सोडल्याचं समोर आल्यामुळं याआधी असे प्रकार सातत्यानं घडल्याचा आरोप करण्यात येतोय. कसबा विधानसभेचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी यानंतर ससून रुग्णालयात जाऊन जोपर्यंत त्या डॉक्टरांचं निलंबन होत नाही तोपर्यंत आपण इथून कुठेही जाणार नसल्याची भूमिका घेतली. दरम्यान रुग्णालय प्रशासनाकडून संबंधित डॉक्टरांचं निलंबन करण्यात आलं असून हा प्रकार घृणास्पद आणि माणुसकीला काळीमा फासणार आहे, त्यामुळे दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी आमदार धंगेकर यांच्याकडून करण्यात येते. दरम्यान ससूनचे डीन एकनाथ पवार यांनीही याबाबत प्रतिक्रिया दिली आहे. बेवारस रुग्णांना रुग्णालयात दाखल केल्यानंतर त्यांच्यावर उपचार करून तो बरा झाल्यानंतर त्याच्या कुटुंबियांशी संपर्क साधून त्याला तिथे पोहोचवलं जातं. जर त्याच्या कुटुंबियांची माहिती मिळाली नाही तर त्यांना एन जी ओकडं हँडओव्हर केलं जातं असं पवार यांनी सांगितलंय. तसंच अशा प्रकारे त्या रुग्णांना बाहेर सोडून देणाऱ्या डॉक्टरांना निलंबित करण्यात आलं असून त्यांची सखोल चौकशी करणार असल्याचंही पवार यांनी म्हटलंय. पण या प्रकरणानंतर ससूनमध्ये होणाऱ्या गैरप्रकारात एका नवीन प्रकरणाची भर पडली आहे. दोन हजार तेवीस मध्ये ड्रग माफिया ललित पाटील याला येरवडा पोलिसांनी अटक केल्यानंतर पोटाचा विकार झाल्याचं सांगत तो ससूनमधील कैद्यांच्या वॉर्डमध्ये भरती झाला आणि तिथून तो अंमली पदार्थांचं रॅकेट चालवत असल्याचे आरोप करण्यात आले. त्याला ससून रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी यासाठी मदत केल्याची माहिती समोर आली होती. दोन हजार बावीस मध्ये झालेलं किडनी प्रत्यारोपण फसवणूक प्रकरण, एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये ससूनच्या आयसीयूत उंदीर चावल्यानं रुग्णाच्या झालेल्या मृत्यूचा संशय, मे मध्ये झालेल्या Vedant Agarwal hit and run प्रकरणातही रक्ताच्या नमुन्यांची झालेली अदलाबदल यामुळं ससून गुन्हेगारांचा अड्डा झाल्याचा आरोपही विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी अधिवेशनात केला होता.
तसंच ससूनमधल्या सुविधांबाबतही प्रश्न निर्माण झाले होते. तेव्हा अधिवेशनात ससून रुग्णालय दर्जेदार असल्याची माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडून देण्यात आली होती. पण त्याच ससूनमध्ये हा नवीन गैरप्रकार समोर आल्यामुळं ससूनमध्ये नक्की चाललंय काय असा सवाल पुन्हा एकदा विचारण्यात येतोय. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी bol bhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.